काश्मीर येथील पहलगाम दहशतवादी हल्ला निषेधार्थ जळगावच्या एरंडोल इथं आज सकाळपासूनच बंदची हाक देण्यात आली. त्यामुळे एरंडोल शहर कडकडीत बंद असल्याचं दिसून आलं. सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीनं हा बंद पुकारण्यात आलेला आहे. धुळ्यामध्ये औद्योगिक गुंतवणूक परिषदेनं उद्घाटन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळेस 8,000 कोटींचा सामंजस्य करारही करण्यात आला. त्यामुळे यावेळेस MIDCमध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार असल्याचं बावनकुळेंनी सांगितलं. धुळे शहरामध्ये हज यात्रेकरूंसाठी लसीकरण शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं. धुळ्यातील जुन्या पालिका इमारतीमध्ये या विशेष लसीकरण मोहिमेचं आयोजन करण्यात आलं. यापूर्वी लसीकरण करून घेतल्याने यात्रेकरू विविध साथीच्या आजारांपासून सुरक्षित राहतील आणि हज यात्रा सुरळीतपणे पार पाडता येईल असं प्रशासनाचं उद्दिष्ट आहे. नंदुरबारमधल्या शहादा तालुक्यातील कोळदा खेतिया राष्ट्रीय महामार्गावर अपघात झालेला आहे. एका घराला ट्रकची धडक बसली असून घराच्या भिंती कोसळलेल्या आहेत. घरातील कर्त्या पुरुषासोबत डोक्यावरचं छप्परही गेलेले. अपघातानंतर ट्रक चालक ट्रक घेऊन फरार झाला.